गटाच्या तिथं माझे मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यातले एकाही माणसाच्या ठिकाणी मला कसली ऑफर. गोव्याला आपण सगळी जातो आणि त्यावेळी फोडाफोडीची चालली होती, सरकार पाडायला लागतात आमदार, माझे आमदारांना फोडून सरकार पडत. माझं घराणं मूळ हे राजकारणामधलं आहे, जनतेशी निगडीत आम्ही माणसं आहोत. त्यामुळे या ठिकाणी कारखानदारांनी मला मोहरा केली म्हणून चुकीच ठरेल, कारण माझे कार्य जर बघितलं या ठिकाणी मी स्वतः कुठेही कुठल्या सहकारी संस्थेत संचालक नाही.
उमेदवारांना आसमान दाखवलं.
आता आसमान दाखवणार अजून कुस्ती अजून लांब आहे, ती कुस्ती झाल्यानंतर कळेल आसमान कोणी बघितलं कोणी नाही ते.
आणि आसमान तो बघणार.
परत आणि तिने सांगितलंय की शिवसेनेच्या उमेदवारीचा मला काय फरक पडत नाही.
त्यांना आमच्या शुभेच्छा असतील. माझं व्यक्तिगत या दोन्ही उमेदवाराशी कसलंही वैयक्तिक भांडण नाही, काही नाही. मला माझ्या महाआघाडीनं उमेदवार मला इथं पुढे तुमच्यासमोर आणलेलं आहे आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून मी मनापासून प्रयत्न करीन. मला जनतेचा चांगला प्रतिसाद मिळतोय, मला पूर्णपणे खात्री आहे की आमची महाआघाडी एकसंघ आहे आणि त्या माध्यमातून जी माझ्यावर कामगिरी दिली मोठी या ठिकाणी 100% जनतेच्या आशीर्वादानं आमचा विषय 100% होईल.
कारखानदारांचे तुम्ही मोहरे आहात आणि तुम्हाला कारखानदारांनी उभं केले अशी एक टीका काल राजू शेट्टींनी सभेमध्ये केली.
केली असेल. आता मी राजकारणामध्ये ही माझी आमदारकीचे माझे 4 इलेक्शन झालेले आहेत, ही लोकसभेची पहिली असेल. आता ह्या सगळ्या इलेक्शन लढत असताना आता माझं घराणं मूळ हे राजकारणामधलं आहे, जनतेशी निगडीत आम्ही माणसं आहोत. त्यामुळे या ठिकाणी कारखानदारांनी मला मोहरा केली म्हणून चुकीच ठरेल, कारण माझे कार्य जर बघितलं या ठिकाणी मी स्वतः कुठेही कुठल्या सहकारी संस्थेत संचालक नाही, मी स्वतः शेतकरी आहे. उसावर लोकरी मावा पडला, महापूर आला, तशी लोकांच्या सोसायटी थकतात तशी माझी सोसायटी थकत असते. त्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की कुणी काय वाटेल ते म्हणून या ठिकाणी मी जनतेचा प्रतिनिधी आहे. कारखानदार या ठिकाणी असले, कारखानदार म्हणजे काय आपले शत्रू नाही ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज ही सहकारी साखर कारखानदारी नसती तर या ठिकाणी आपल्या अखंड महाराष्ट्राचा विकास झाला नसता, रोजगार लोकांना मिळाला नसता. आज आपण आपल्या तालुक्याचं उदाहरण बघितलं तर ह्या मोठ्या सहकारी संस्था आहेत, यांच्या माध्यमातून इथं रोजगार लोकांना मिळतो, त्यामुळे ती सुद्धा वाचली पाहिजे. कारखानदार म्हणजे काय या ठिकाणी कोणाचे शत्रू नाहीत, शेतकरी कोणाचे शत्रू नाहीत आणि शेतकरी संघटित नेते असतील त्यांना सुद्धा मी शत्रू मानत नाही. फक्त आमचं एवढंच आहे की प्रत्येक घटकाला या ठिकाणी आपण न्याय दिला पाहिजे. शेतकरी असू दे, कारखाने चालले पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे.
पण
या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी लोकांची अडचण सोडवणे हा आमचा मानस आहे.
आरोप करताना ते
आणखीन एक त्यांनी आणखीन एक अशी प्रखर टीका केलेली आहे त्यांनी, ज्यावेळी शिंदे फुटून गेले त्यावेळी गोव्यामध्ये तुम्ही बॅग भरून गेला होता अशी एक त्यांनी बोचरी टीका केलेली आहे.
शिवसेना फुटली, बाळासाहेब गोव्यापर्यंत गेला होता असं त्यांचं म्हणणं आहे.
गोव्यापर्यंत तुम्ही गेला होता असं एक त्यांनी टीका केली.
असं.
गोव्याला आपण सगळी जातो आणि त्यावेळी फोडाफोडी जी चालली होती, सरकार पाडायला लागतात आमदार, माजी आमदारांना फोडून सरकार पडत नसतात.
ते तेवढे अक्कलवाडी जाणार समजावाडी.
एखाद्या माजी आमदार या ठिकाणी जात असताना हा जर त्यांनी आरोप केला असेल तर मला माहिती नाही, ते माझे जुने मित्र आहेत, त्याच्यावर मी कोणताही आरोप या ठिकाणी करणार नाही. पण या ठिकाणी ते जे घडलं होतं त्या संबंध ह्या प्रकारामध्ये या गोष्टी कोणाच माहिती नव्हत्या आणि त्या माध्यमातून जी सरकार पाडायचे काम असतं यामध्ये कुठेही माजी आमदार कुठं मतदार नसतं, काही नसतं या ठिकाणी. आणि या ठिकाणी मला अभिमान वाटतो की एवढ्या सगळ्या या सत्ता संघर्षामध्ये माझी निष्ठा पक्की असल्यामुळं विरोधी गटाच्या तिथं माझे मित्र आहेत, सहकारी आहेत, त्यातले एकाही माणसाच्या ठिकाणी मला कसली ऑफर आजपर्यंत दिली नाही, का तर हा माणूस बदलणारा नाही हे त्यांना चांगली खात्री होती.
आताची खरी लढाई ही कुणाबरोबर आहे साहेब तुमची?
साहेब, आता
उमेदवार हे काय माझी शत्रू नाहीत, माझी लढाई जनतेसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी आहे, जो वंचित घटक आहे त्यासाठी माझी लढाई आणि त्याला न्याय देण्यासाठी ठिकाणी मी या इलेक्शनला उतरलेलो.
ह्या निवडणुकीत तुम्ही आता कोणतं विजन घेऊन पुढे जाणार आणि मतदारांपाशी कसं जाणार आहे याचं?
विजन आमचं हेच आहे, आमदार मी या ठिकाणी जे काम केलं माझ्या कार्यक्षेत्रामध्ये त्याच्याच या ठिकाणी मला या खासदार ह्या ही प्रतिमा असते खासदारांची ही मला सुधारायची आहे, जेणेकरून या ठिकाणी प्रत्येक माणसाला वाटावं की आपण माझा निवडून दिला, त्याला मतदान केलं, याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या पदरात काहीतरी पडलं. की समाजातले बाकीचे वेगळे घटक असतील त्यामध्ये त्याला कुठलंही आपण त्याला असं सांगू शकत नाही की बाबा हा विषय खासदाराचा आहे, हा विषय खासदाराचा नाही. आपल्या मतदारसंघातले जे आपले सगळे मतदार ही सर्वसामान्य जनता असेल, तुमच्या पक्षाची असेल, विरोधी पक्षाची असेल, या सगळ्यांच्या अडचणी सोडवणं आणि चांगल्या प्रकारे सरकार आणि सामान्य माणूस यामध्ये एक चांगला दुवा होणं हा आमचा मुख्य हेतू असणार आहे.
साहेब, वंचितचा काय परिणाम होईल का आपल्या उमेदवारीवर?
आज आम्ही सांगू शकत नाही, अजून अर्ज भरायचे आहेत.
साहेब, अर्ज कधी भरणार?
आमचा अर्ज 16 तारखेला भरणार आहे आम्ही आणि साध्या पद्धतीने भरणार आहे, कुठल्याही गाजावाजा न करता एक मोजके लोक त्यात मी अर्ज भरणार आहे.
आबा, दोन्ही नको म्हणून तुम्हाला तिसरा पर्याय तुमच्या समोर यायला लागला, त्याबद्दल काय बोलाल?
आता हे असं कोण म्हणतं मला माहिती नाही. ती शेवटी मी जे दोनदा आमदार झालो ते काय असं कोणाला तर नकोन झाले नाही. शेवटी लोकांनी काय विचार करायचा ह्या मला विषय माहिती नाही. कोण नको मला निवडून दिलं काय किंवा माझी इच्छा असून निवडून दिलं काय, निवडून आल्याच्यानंतर काय करायचं हे माझं पक्क ठरलंय. त्यामुळं त्या चर्चेला मी फारसं महत्व देत नाही.
मत विभागणीचा एक विषय आता साहेब यायला लागला, त्यावर तुम्हाला काय प्रतिक्रिया आहे?
म्हणजे काय नेमका विषय
मत विभागणीसाठी आपल्याला उभं केलं असं म्हणतात.
नाही, तसं नाही. मला कुणी उभा केले, मी माझ्या महाआघाडीच्या ठिकाणी आदेश पाळतोय, माझ्या नेते आदरणीय ठाकरे साहेबांचे आदेश पाळतोय. त्या निमित्तानं महाआघाडीच्या माध्यमातून या संबंध मतदारसंघाला एक खासदार महाआघाडीचा निवडून देणं हे माझं कर्तव्य समजते. त्यामुळे ठिकाणी मला वाटते की विभाग दिवशी येत नाही, उलट सगळ्यात जास्त या ठिकाणी आम्हाला लोकांना पाठिंबा चांगला मिळतो लोकांचा. दोन्ही पक्ष हे तिन्ही पक्ष या ठिकाणी एकत्र राबतायत. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री की विभाजनची काळजी आम्ही करत नाही. आम्हाला खात्री आहे की आम्ही ह्या ठिकाणी 100% लोकांच्या आशीर्वादाने महाआघाडीचा खासदार ह्या मतदारसंघाला मिळतो.
जिल्ह्यात चालू आहे. त्यामध्ये ही आघाडी प्रमुख आहे आणि आघाडीवर आहे आणि सगळ्यांनी याला पाठिंबा चालू करून दिलेला आहे. आम्ही देतो आमच्या वतीनं, गावच्या वतीनं, गावातील सगळ्यांची नावं घेत नाही मी, गावातील सगळ्यांच्या वतीनं ताकद लावून बाबांना निवडून आणायचं असं आम्ही ठरवलं आहे आणि निश्चितपणे ते निवडून येतील अशी मला खात्री वाटते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाविकास आघाडीचा आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे।